हॅलो बच्चो, हॅलो गाईज, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल. इधर है आपके सामने Omraj Randhe. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओचा प्रतिसाद पाहून मला पुन्हा एक नवीन व्हिडिओ बनवण्याचा एक जोश आलेला आहे आणि मी आता हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला सांगतोय, शेळीला जर मानीला, कानाखाली किंवा काशेला वगैरे वगैरे ठिकाणी जर गोळा आला तर त्या गोळ्याचं काय करायचं, ज्याला की आपण मांजरी वगैरे म्हणतो, तर काय करायचं आणि जर मांजरी झाली तर त्याच्यावर उपाय काय ते सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही व्हिडिओला लाईक करताय, चॅनलला सबस्क्राईब करताय. चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला सगळं काही, कशी असती मांजरी, का होते आणि काय नेमकं आहे हे मांजरीचं धिंगाणा. मित्रांनो, मांजरी कशी असते ते दाखवून देतो, मग तुमच्या लक्षात येईल नेमकं का होते काय नाही. तर चला मित्रांनो, तुम्ही बघू शकता ह्या बकरीच्या काशीला इथे एक गोळा आलेला आहे. त्यामध्ये पस सारखं दिसतंय पण फुटत नाही, एकदम कडक असतं. तर यालाच म्हणता मित्रांनो मांजरी. ही कुठं कुठं येते तेही सांगतो. पहिले अजून एक डेमो दाखवून देतो तुम्हाला. ए पिल्या, हे बघू शकता तुम्ही, इथे मानीला एक गोळा आल्यासारखं दिसतंय. तर ह्या टाईपमध्ये कधी कधी होत असते. आता ही मांजरी नाही आहे, पण अशा पद्धतीनं फक्त तिच्यावर केस वगैरे नसतात. आणि मांजरी ही काशीच्या मागच्या साईडनं होऊ शकते, कानाखाली होऊ शकते, मानीला होऊ शकते आणि बऱ्याच ठिकाणी होऊ शकते. मांजरीचं कसं असतं मित्रांनो, पायाला सुद्धा होऊ शकते. हिच्यापासून मित्रांनो जर मांजरीची मरतुकीची जर बघितलं की मांजरी झाल्यावर मरतूक किती होते, तर मरतूक ही 0% होत असते. म्हणजे कसं, एक मांजरी म्हणजे काय ते सांगतो तुम्हाला मित्रांनो. मांजरी म्हणजे काय असतं माहिती आहे का? तर जसं आपल्या तोंडावर पिंपल येतं का, त्या पद्धतीची ही मांजरी असते. मग पिंपल आल्यासारखी ती मांजरी असते, फक्त थोडं बिग साईजमध्ये असते आणि त्याच्यापासून शेळीला तर काही तकलीफ होत नाही आणि तिला इजाही काही होत नाही. पण मग होती का? तर आता आपल्याला कशी पिंपल होत आहे, एखादी समजा डिफिशियन्सी झाली, काही कमतरता पडली शरीरामध्ये, तर त्यामुळे ती मांजरी होऊ शकते. आता कसं असतं, बरेच लोक घाबरून जातात की बाबा शेळीला कानाच्या मागच्या साईडला गोळा आला आहे, मानीला गोळा आला आहे किंवा काशीला गोळा आला आहे, काशीच्या मागच्या साईडला गोळा आला आहे, तर आता काय करावं, याला फोडावं लागेल का, याला कापावं लागेल का, याची सर्जरी करावं लागेल का, असे बरेच वेगवेगळे विचार हे माणसाच्या म्हणजे डोक्यामध्ये येत असतात. तर काय याच्यावर उपाय आहे ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. ही जी मांजरी असती एकदम अशी कडक असते सुरुवातीला, त्याच्यानंतर ती दमादमानं दमादमानं एकदम अशी सॉफ्ट होऊन जाते, एकदम नरम होती आणि नरम झाल्यानंतर ती आपोआप फुटते. तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर जेव्हा ती फुटते ना तेव्हा त्याला एकदम असं पिळून काढायचं आहे. जेणेकरून काय असतं, याच्यामध्ये जे आपलं ग्रीस असतं का, ग्रीस, जसं तुम्ही पिंपल फोडलं त्याच्यामधून असा मळ निघत असतो, तसा ग्रीसवानी मळ ह्या मांजरीमधून निघत असतो. आणि तो मळ निघाल्यानंतर हे बघा, बकऱ्यांना कानाच्या मागच्या साईडला वगैरे हा होऊ शकतो, तुम्हाला दाखवून देतो मी. परीची मम्मी, तुला हाय का मांजरी? नाही नाही, बकऱ्यांना सध्या मांजरी वगैरे काही नाही. हिला झाली होती, कुठं झाली होती ती दाखवतो मी तुम्हाला. हे बघा मित्रांनो, दिसत असेल, हां दिसलं दिसलं. हे बघा, इथं झाली होती हिला एकदम काशीच्या वरच्या साईडला. तर आपण पिळून काढल्यानंतर तिथं काहीही करण्याची गरज नसते. फक्त पानकाळ्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावर हिमेक्स मलम लावायचं आहे. म्हणजे कोणताही ऋतू असला तरी त्यावर हिमेक्स मलम लावायचं आहे. कारण काय असतं, जर माशी बसली, हिरवी माशी ज्याला म्हणतो, तर आसाडी पडणे किंवा मग किडे पडणे याचं भेव असतं, भीती असती. तर ज्याला आपण मॅगेट्स म्हणतो, ज्या आळ्या असतात त्या पडतात आणि मग नंतर प्रॉब्लेम होतात. तर त्यामुळे तुम्ही मांजरी फुटल्यानंतर हिमेक्स मलम लावायचं आहे. मांजरी फुटूस तोपर्यंत तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही आहे मित्रांनो. काय असतं ते, एखादा पदार्थ शरीरामध्ये डिफिशियन्सी झाली, काही कमतरता झाली तर ही मांजरी होत असते. त्यानंतर मित्रांनो, जर समजा मांजरी फुटत नसेल तर काय करायला पाहिजे? मांजरी जर फुटत नसेल मित्रांनो, एकदम पकली आहे, तुम्हाला कळलं आहे आता ही फुटायच्या मार्गावर आहे, तर तुम्ही थोडंसं त्याला पिळून काढू शकता. पण शक्यतो मांजरी फुटून जाते मित्रांनो, काही करायची गरज नसते. फक्त लक्ष ठेवायचं कधी फुटते कधी नाही. जेव्हा फुटली तेव्हा पूर्णपणे पिळून घ्यायचं, त्याच्यामधली घाण जी असते ती पूर्णपणे काढून घ्यायची. जसं आपण एक जर काटा घुसला तर आपण काटा कसा पिळतो त्या पद्धतीनं ते पिळायचं आहे दोन्ही साईडनं आणि घाण काढून घ्यायची आहे बाहेर, काही लई मुश्किल नसतं. आणि त्यानंतर मित्रांनो हे बघा, कुडालच्या कुडं पोचल्यात, कारण यांना लागलेले आहे तहान. त्यानंतर मित्रांनो पिळल्यानंतर त्यावर हिमेक्स मलम तुम्ही लावू शकता. कोणत्याही कसल्याही समजा पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी वगैरे असतं, त्या पाण्यानं धुवायची गरज नाही, त्याला कशाची गरज नाही, फक्त हिमेक्स मलम लावून द्यायचं, जेणेकरून माशी बसणार नाही. त्यानंतर मित्रांनो आता हे सगळं काही झालं, मग समजा एवढं सगळं करूनही किंवा मग तुमच्या लक्षात नाही आलं आणि त्याच्यामध्ये आळ्या पडल्या, आसडी पडली, तर काय करायला पाहिजे मित्रांनो? जे आपलं टॅक्टिक नावाचं औषध असतं का गोचिडाचं, ते एक दोन थेंब त्याच्यामध्ये टाकायचं मित्रांनो. गोचिडाचं औषध बघायचं, जर आळ्या मेल्या तर ठीक, आणि जर तरीही आळ्या मरत नसल्या तर बरेचसे स्प्रे भेटतात, ते स्प्रे तुम्ही वापरू शकता, जेणेकरून हार्म होत नाही. पण जर स्प्रे अवेलेबल नसला तर आपलं जे मोनोसिल असतं मित्रांनो, ते 1-2 थेंब मोनोसिल तुम्ही टाकू शकता, कसल्याही प्रकारची अडचण नाही आहे. म्हणजे ट्राय केलेलं आहे, काही मरत नाही शेळी किंवा गुंगत नाही, काही नाही, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त तोंडाच्या ठिकाणी कुठे असली तर थोडं जपून वागावं लागतं. बाकी बघू शकता तुम्ही शेळ्या कशा सुटल्या आहे 500च्या स्पीडनं. बघा बघा बघा, खुश आहे ना बकऱ्या त्याच्यामुळं.
तर मित्रांनो, हे झाला आपला मांजरीचा विषय. थोडा महत्त्वाचा वाटला म्हणून सांगितलं, कारण बरेच लोक हे घाबरून जात असतात मांजरीच्या विषयाला. काही अडचण नाही, जर गोळा आला तर पिळून काढायचा फुटल्यानंतर. दिसतंय का बघा, ताण लागली कशा भिडल्या. आता बादलीत पाणी ठेवलेलं आहे, सांडून देतील, याच्यामुळं घमिल्यात पाणी ठेवायला लावलेलं असतं. असो, हे बघा दिलं सांडून. वाटलंच होतं लगेच असं घरचे बी थोडंफार डोकं वापरत नाही. बाकी बघू शकता तुम्ही, बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीनं पाणी पिताय. मित्रांनो, मांजरीचा विषय समजला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर कसल्याही प्रकारचा गोळा वगैरे आला काही हरकत नाही, फक्त मांजरी फुटल्यानंतर तुम्ही एक अर्धी मेलोनेक्सची गोळी शेळीला दिली तर खूप चांगलं होईल, कारण जर ताप वगैरे आली किंवा काही दुसरा प्रॉब्लेम असला तर तिची झीज भरून निघेल. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय सियाराम.